महिलांना रिक्षा परवाना देण्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निर्णय घेतलाय. या निर्णयाचं अखिल भारत हिंदू महासभेकडून स्वागत झालंय. या माध्यमातून महिलांचं सबलीकरण होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना रिक्षा परवाना देण्याचा निर्णय घेतलाय. त्याला पिंक कॅब असं नाव देण्यात आलंय. महिलांनी रिक्षा व्यवसायात येऊन आर्थिक कमाई आणि स्वावलंबी बनावं हा योजनेचा उद्देश आहे. विशेष म्हणजे महिला आणि युवतींना रिक्षा घेण्यासाठी अर्थसहाय्य होणार आहे. या निर्णयाचं अखिल भारत हिंदू महासभेचे राज्य सदस्य मनोहर सोरप यांनी स्वागत केलंय. मुख्यमंत्र्यांचा निर्णय महिलांच्या आर्थिक विकासासाठी मोलाचा आहे. Kolhapur आतील सुमारे दोनशे महिलांना या निर्णयाचा फायदा होणार असल्याचं हिंदू महासभेच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख रेखा दुधाणे यांनी सांगितलं.
गेली वीस ते पंचवीस वर्ष झाली मी रिक्षा व्यवसायात आहे. माझं नाव रेखा अशोक दुधाणे. या व्यवसायात लेडीजनी यावे अशी माझी इच्छा आहे. पहिला मी महाराष्ट्रात माझं पहिलं लायसन आहे हे ठीक आहे, पण आत्तापर्यंत जे मुख्यमंत्र्यांनी जे निर्णय घेतला आहे की लेडीजनी हा व्यवसाय करावा, मी आता इतकी वर्ष झाली सगळ्या पुरुषामध्ये मी एकटी आहे, इथं धाडसानं काम करते आणि मला रिक्षावालेसुद्धा मदत करतात. हा निर्णय जे मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे ते योग्य आहे असं मी मानते आणि त्यांचे मी अभिनंदन करते. शहरामध्ये दोनशे दोनशे लायसन लेडीजसाठी मिळणार आहेत आणि दहा टक्के फक्त लेडीजनी भरायचे आहे, बाकी शासन भरणार आहे आणि बँकवाले. आणि या हिंदू महासभेच्या तर्फे मी जिल्हा अध्यक्ष आहे हिंदू महासभेची आणि हिंदू महासभेतर्फे हे मी निर्णय घेतला आहे आणि महिलांनी मला येऊन भेटावे.
गेल्या पंचवीस वर्षापासून Kolhapur शहरात रेखा दुधाणे रिक्षा व्यवसाय करतायत. आता राज्य शासनाच्या पिंक कॅब निर्णयामुळे अन्य महिला रिक्षा व्यवसायाकडे वळतील, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी विशेष मेळाव्याचं आयोजन केलं जाईल असंही त्यांनी सांगितलं.